म्हणजे आपण डी एन ए काढतो ब्लडमधला, मग तो डी एन ए प्रोसेस होतो लॅबमध्ये आणि ते अडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन जे आपण म्हणलं तो डेटा कन्वर्ट होतो सॉफ्टवेअर डेटामध्ये आणि मग तो इंटरप्रिट केला जातो आणि मग तो रिपोर्ट येतो. त्याच्यामध्ये लागणारे सगळे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची मुलं सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे, बायोइन्फॉर्मॅटिक्समध्ये येणारी मुलं सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे. आणि मला असं वाटतं ती एक थॉटफुल प्रोसेस पण असते. म्हणजे मला जेव्हा हे करिअर घ्यायचं आहे, कारण की जेव्हा तुम्ही शिकता तेव्हाच तुम्हाला ते जास्त टेलर्ड असतं ना हे डिसिजन आणि ते.
या अनुषंगानेच आपण आता ह्या याच डिस्कशनचं खरं तर एका वेगळ्या याच्याकडे जातोय, वेगळ्या पार्टकडे, थोडंसं एक वळण बदलतोय. ते म्हणजे असं एकंदर लक्षात येत आहे आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि आपण ऑब्व्हियसली ते डिस्कस केलंच होतं की आपण ते याच्यामध्ये इन्क्लूड करू की जेवढं जेवढं तू आत्ता बोलली त्याच्यामध्ये बऱ्याच टेक्निकल टर्म्स होत्या किंवा या याच्यासाठी एकंदरीत लक्षात आलं की या ज्या हे जे क्षेत्र आहे याचा आवाका बराच मोठा आहे. त्या अनुषंगाने भारतामध्ये आता याच्यासाठी बऱ्याच करिअर ऑपॉर्च्युनिटीज पण निर्माण होत आहेत किंवा होणार आहेत भविष्यामध्ये, आपण असं म्हणू शकतो. तर आपण सेकंड जो हे आहे तो करिअर ऑपॉर्च्युनिटीजचा पार्ट बघणार आहोत. त्यामुळे सेकंड पार्टसाठी तुम्ही तयार राहा. त्याच्यामध्ये आपण करिअर ऑपॉर्च्युनिटीज या क्षेत्रामध्ये कोण कोण येऊ शकतं, त्यांची पर्सनॅलिटी कशी असायला हवी वगैरे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. याच्यामधल्या करिअर संधींबद्दल आपण बोलत होतो, तर करिअर संधी कुठल्या कुठल्या याच्यामध्ये म्हणजे आहेत किंवा किती, त्याच्याबद्दल काय सांगशील तू? या फील्डमध्ये येऊ इच्छिणाऱ्या लोकांसाठी कुठल्या कुठल्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज?
एक तर करिअर ऑप्शन्स आता वाढत जाण्याची शक्यता का, कारण की आपण म्हणलो की जसं कोविडमध्ये जरी दुर्मिळ एक ते तीन टक्के लोक सिव्हिअर व्हायचे तरी आपली पॉप्युलेशन खूप जास्त आहे. त्यामुळे जसजसे आजार डिटेक्ट होतील, टेस्ट जास्त येत जातील, तसतशी संख्या खूप लोकांची आहे ज्यांना हे ॲप्लिकेशन लागेल आणि त्याच्यासाठी एक सर्व्हिस देणारी एक मोठी इंडस्ट्री म्हणून जो जॉब लागतील करिअर्स ते सगळे याच्यामध्ये येतील. मग biomedical sciences, biomedical engineering, biotechnology, आम्ही जे लॅबोरेटरी प्लॅटफॉर्म्स वापरतो डायग्नोस्टिक्सचे, जेनेटिक डायग्नोस्टिक्स ती, आणि मी जे म्हणलं की नवीन प्रिसाईज थेरपीज येतात, म्हणजे फार्मॅकोजिनॉमिक्स, म्हणजे एक मोठी फार्मॅकोलॉजिकल इंडस्ट्री जी हे थेरपीज देतात, तयार करतात, रिसर्च करतात, त्या सगळ्यामध्ये लागणारा जॉब फोर्स यांना जेनेटिकच ट्रेनिंग लागतं. त्यामुळे यांच्या बेसिक डिग्री या बायोमेडिकल सायन्सेस आणि इथूनच सुरू होतात. आणि त्याच्यामध्ये मग आमच्या पण मेडिसिनच्या डिग्री ज्या क्लिनिकल जेनेटिक्स, मेडिकल जेनेटिक्स, जे आम्ही ते पेशंट बघतो, डायग्नोज करतो, मॅनेज करतो आणि त्यांना काउन्सिलिंग हा एक आस्पेक्ट, म्हणजे त्यांना एक सपोर्ट सिस्टीम लागणारी काउन्सिलिंग आम्ही करतो, जेनेटिक काउन्सिलिंग करतात, त्याला पुन्हा अजून काउन्सिलिंग आणि सायकोलॉजिकल सप काउन्सिलिंग असं एक सपोर्ट लागणारे पण कोर्सेस आहेत. तर हे सगळे कोर्सेस सध्या अवेलेबल आहेत वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये आणि ती करणारी सगळी मुलं या प्लॅटफॉर्म्सवरती काम करतात. आम्हाला बॅकअप रिसर्च इंडस्ट्रीमध्ये पण ही मुलं असतात. त्यामुळे ही करिअर ऑपॉर्च्युनिटीज आता खूप मुलं घेतात आणि तो सगळा त्या सगळ्या फॅसिलिटीज आणि ते कोर्सेस भारतामध्ये अवेलेबल आहेत, मुंबईमध्ये आहेत, वेगवेगळ्या शहरांमध्ये आता बायोटेक्नॉलॉजी आणि त्याच्यामध्ये हे सगळं आहे.
फॅमिलीमध्ये एखादा डिसीज सापडला की पहिल्यांदा त्याच्याबद्दलची क्युरिओसिटी निर्माण होते.
हम्म.
त्या क्युरिओसिटीतून सर्च सुरू होतो.
हम्म.
नेटवरती जा, गुगल कर, हे कर, ते कर, त्याच्याबरोबर येतं ते फिअर.
कारण त्याच्यावरती इतकं काय काय भयानक प्रकारे आणि इतकं म्हणजे हाईप करून बऱ्याचदा दिलेलं असतं की मग त्या ह्याच्यातून नॅचरली फिअर आणि स्ट्रेस वगैरे या सगळ्या गोष्टी निर्माण होतात.
हम्म.
मग त्या केसमध्ये सायकोलॉजिकल काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणतो, तर मग ते त्यांची नेमकी भूमिका कशी असते?
नाही, तो तो खूपच मोठा भाग आहे आणि म्हणूनच मी म्हणलं की टेस्टिंग करणे इतकं सोपं नाही आहे, डायग्नोसिस करणे जेनेटिक सोपं नाही आहे. कारण की आपण मुळातच आता सध्याच्या युगात अशा आहोत ना की मेंटल हेल्थला खूप इम्पॉर्टन्स आला आहे. पर्सनल आयडेंटिटी क्रायसिसमधून प्रत्येक माणूस जातोय, त्याच्यात तुम्ही त्याला पर्सनल जेनेटिक आयडेंटिटीमध्ये जोडलं तर तो किती मोठा होऊ शकेल की आम आमच्याच घराण्यात आहे का, आमच्याच मुलाला का झाला, मलाच आहे का, माझ्याच जनुकांमध्ये दोष आहे का, ते खूप पर्सनल आयडेंटिटी क्रायसिससाठी जोडलं जाऊ शकतं आणि त्यातनं होणारा क्रायसिस म्हणजे मेंटल हेल्थ क्रायसिस.
हम्म.
तर त्यामुळे सायकोलॉजिकल आस्पेक्ट खूप मोठा आहे आणि तो एक टॅबू समजला जातो की लपवला जातो ना की हा आमच्या घरात आहे आजार, तर तो आमच्या घराण्यात आहे असं ते जोडलं जातं.
हम्म.
प्रत्यक्षात ते नाही आहे सत्य. आपण आधीच्या भागात म्हणजे आपण बोललोच की प्रत्येकामध्ये जेनेटिक म्युटेशन होतात, होऊ शकतात. त्यामुळे ती पर्सनल आयडेंटिटी क्रायसिस नसायला पाहिजे. पण हे समजून सांगण्यासाठी लागणारं काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग खूप तसे तयार होण्याची गरज आहे. कारण कॅन्सर्समध्ये पण जेनेटिक्स येते, त्यामुळे वेगवेगळ्या भागातल्या जेनेटिक्ससाठी तसा एक फोर्स लागणार. आणि सायकोलॉजिकल आस्पेक्ट्स, सोशल आस्पेक्ट की याच कम्युनिटीत आहे का, आणि हे पूर्वीपासून पुरातन काळापासून होणारे प्रश्न आहेत की या कम्युनिटीत तो आजार आहे, मग ती कम्युनिटी दोषी आहे का, किंवा एखाद्या मुलामध्ये असेल मग त्याच्या आई तिलाच का बरं अशी मुलं झाली ना, हे आपल्यामध्ये खूप आहे ती सायकोलॉजी.
बरोबर. हम्म.
म्हणजे आपण किती काढण्याचा प्रयत्न केला तरी ते इतकं सोपं नाही आहे म्हणजे.
तरी ती नाही निघत.
त्यामुळे ते तर असणार आणि त्याच्याशी डील कसं करायचं याची एक नवीन भाषा, परिभाषा आपल्याला निर्माण करावी लागेल आपल्या संदर्भात, आपल्या लोकांच्या संदर्भात, आपल्या भाषेच्या संदर्भात.
बरोबर.
कारण आपण खूप भाषा आपल्या भारतामध्ये आहेत, खूप प्रकारच्या पॉप्युलेशन आहेत, त्या भाषेतून त्याला ॲड्रेस करून त्याच्या भाषेत त्याला समजून सांगता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आता मगाशीच हे म्हणाले की एवढ्याच्या वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजीज वापरल्या, ते कसं समजणार ना, इम्युनोजेनेटिक्स, इपिजेनेटिक्स, हे खूप अवघड आहे.
बरोबर आहे.
आणि ते समजून घेणं, ती डेफिनेशन समजणे, ती कन्सेप्ट समजणे, याच्यापेक्षा सुद्धा त्या माणसाला इंटरेस्ट कशात असेल, मला माझा आजार समजला पाहिजे आणि त्याचे मग ते असे खूप तर ती परिभाषा समजण्याची आपल्याला एक नवीन संकल्पना तयार करावी लागेल.
हम्म.
जी जी मुलं आता नवीन पिढीची याच्यात तयार होतात, कारण हा करिक्युलममध्ये आलेला आहे, अकरावी बारावी दहावीचे आपल्या वेळेस नव्हतं शाळेमध्ये अजिबातच.
नाही.
आपण फक्त डी एन ए मेंडेल आणि अडेनिन ग्वानिन सायटोसिन थायमिन हे बघितलंय, पण तू आताची पुस्तकं बघशील तर नववी दहावी अकरावी बारावीच्या करिक्युलममध्ये ते येत चाललेलं आहे. त्यामुळे ती मुलं तशी तयारच होणार घेऊन येणार आहेत या फोर्समध्ये, वर्कफोर्समध्ये थोडी थोडीशी ते बॅकग्राऊंड घेऊनच ती तयार होऊन येणार आहेत. पण ती काय म्हणूया आपण गॅप, पिढ्यांमधली गॅप, कम्युनिकेशनमधली गॅप, नवीन आजारांची ती गॅप ही जोडण्यासाठी खूप लोक लागतील आणि त्याच्यामध्ये काउन्सिलर्सचा खूप मोठा सहभाग अस असणार आहे आणि ते आपल्या पॉप्युलेशनसाठी तर खूप मोठ्या प्रमाणात लागूच शकतात. म्हणजे फक्त जेनेटिक काउन्सिलर अशी वेगळी आयडेंटिटी मी म्हणत नाही, genetic training to various counsellors. एखादी फॅमिली एखादं मूल घेऊन येते ज्याचा जेनेटिक आजार आहे किंवा एखादी व्यक्ती घेऊन येते आणि ती सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्समध्ये असेल तर त्या सायकोलॉजिकल काउन्सिलर करण काउन्सिलिंग करणाऱ्या व्यक्तीला, एक्सपर्टला पण समजलं पाहिजे याच्यातला जेनेटिक भाग काय आहे.
बरोबर.
जेव्हा तो मग जास्त त्या भाषेमध्ये त्यांना समजून सांगू शकेल. तर हे जेनेटिक ट्रेनिंग मी जे म्हणते ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लागूच शकतं.
पण इंजिनिअरिंग वगैरे बॅकग्राऊंड असलेले लोक पण येऊ शकतात या क्षेत्रामध्ये का फक्त मेडिकल?
नाही, मुळातच आता हे जे आम्ही डायग्नोसिस करतो त्याच्यातला खूप मोठा भाग जेनेटिक डायग्नोसिसमध्ये बायोइन्फॉर्मॅटिक्स इंडस्ट्री आणि सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे. म्हणजे आपण डी एन ए काढतो ब्लडमधला, मग तो डी एन ए प्रोसेस होतो लॅबमध्ये आणि ते अडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन जे आपण म्हटलं तो डेटा कन्वर्ट होतो सॉफ्टवेअर डेटामध्ये आणि मग तो इंटरप्रिट केला जातो आणि मग तो रिपोर्ट येतो. त्याच्यामध्ये लागणारे सगळे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची मुलं सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे, बायोइन्फॉर्मॅटिक्समध्ये येणारी मुलं सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे. आणि आता नवीन त्याच्यात आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येत चाललं आहे, डेटा अनालिसिस येत चाललं आहे. तो खूप मोठा डेटा तुम्हाला अनालिसिस करायला लागतो ह्युमन जिनोमचा.
हम्म.
त्यामुळे ती येणारी जी मुलं आहेत ती बॅकग्राऊंड मॅथमॅटिकल, स्टॅटिस्टिकल अशीच आहे. म्हणजे मी तर खरं म्हणेन हे सगळं आता कोलॅबरेशनमध्येच काम चालतं, अशी वेगळी नाही राहिलेली ब्रांच कुठली.
हम्म.
वेगवेगळे कोलॅब स्पेशलिटीज येऊन कोलॅबरेट करूनच ते वर्क डेव्हलप होणार आहे आणि त्याच्यातनं ॲप तयार होतील कदाचित, सामान्य लोकांना सामान्य भाषेत ते ॲड्रेस करावं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर त्यामुळे ते पण इंडस्ट्री त्याच्यामध्ये येणार.
काम कर. पण मग
हम्म.
पण मग तू जसं म्हणजे आताच आपलं बोलणं झालं ते सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे करणं, पण मग त्या ह्याच्यामध्ये जनरली असं असतं की काउन्सिलिंग करणारे जे लोक असतात ते एकतर तर सायकोलॉजी बॅकग्राऊंड म्हणजे सायकोलॉजीचं प्रोफेशनल शिक्षण घेतलेलं असतात किंवा मग एम एस डब्ल्यू वाले असतात, म्हणजे मास्टर इन सोशल वर्क किंवा बी एस डब्ल्यू.
हम्म.
तर मग एम एस डब्ल्यू लोकांना पण याच्यामध्ये तितकीच संधी आहे किंवा सायकोलॉजीची बॅकग्राऊंड आहे म्हणजे M A clinical psychology, M A in counselling psychology, ह्या लोकांना पण त्याच्यामध्ये तितकीच संधी आहे का काउन्सिलिंग?
हम्म. हा पण एक हे वेगळे कोणी असतात म्हणजे तुमच्यातलेच लोक जेनेटिक्स?
की तो बॅकग्राऊंड असलेले एम एस सी आणि पीएच डी करणारे. पण तू म्हणालीस की जर सामाजिक बॅकग्राऊंडमधल्या कोर्सेसमधून घेणारे, सोशल सायन्सेसच्या बॅकग्राऊंडमधनं जे येतात ते मेडिकलमधल्या काउन्सिलिंगशी रिलेट कसे होतात, तर हे असे ब्रीच करणारे सर्टिफिकेट कोर्सेस अवेलेबल आहेत जेनेटिक काउन्सिलिंगचे, पण मग ते जास्त हेल्थ रिलेटेड सब्जेक्ट्स असे आहेत.
हा हा हा.
सोशल सायन्सेसला त्याला अजून जोडलं गेलेलं नाही आहे. पण मी तेच म्हणते की तशा ट्रेनिंगची गरज लवकरात लवकर भविष्यात लागूच शकते की सोशल सायन्सेसमधल्या लोकांना हे ट्रेनिंग द्यायचं जेणेकरून ते ॲक्च्युली कम्युनिटीमधले प्रॉब्लेम हँडल करू शकतील. कारण की माझ्याकडे येणारा एखादा पेशंट जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲड्रेस करते आणि तो जर कम्युनिटीमध्ये प्रायमरी हेल्थ केअरमध्ये एम एस डब्ल्यूला त्यांना प्रश्न विचारत असेल तर एक वेगळे ट्रेनिंग आपल्याला द्यावं लागणारच आहे.
की कारण की आमच्याकडून आम्ही आम्हाला असं वाटतं आम्ही एक तास बोललो, पण त्याच्यातनं अजून नवीन प्रश्न निर्माण होऊच शकतात. जसं आपण आत्ताच म्हणलो, गुगल केलं आणि हे सिव्हिअर मला नंतर कळलं, मग त्यातनं अजून प्रश्न निर्माण झाले. तर फॅमिली डॉक्टर झाले, नंतर कम्युनिटी हेल्थ वर्कर झाले, तर हे लागणारच. नंतर त्याच्यात काम करणाऱ्या विविध संस्था आहेत की ज्या पेशंटला मदत करतात, कारण त्याच्यात डिझॅबिलिटीज खूप असतात. तर असे खूप ठिकाणी काउन्सिलर्स असतील ज्यांचे बॅकग्राऊंड कदाचित मेडिकल नसेल, इंजिनिअरिंग नसेल, सोशल सायन्सेस असेल, तर त्यांना पण हे लागूच शकतं.
पण मग या क्षेत्रात असं टिकून राहण्यासाठी काही पर्सनॅलिटी ट्रेट, कारण पेशन्स तर खूप लागणार. अगदी तुम्ही साधं काउन्सिलिंग जरी घेतलं तरी त्या ते जे तो पेशंट आहे तो त्याच्यापेक्षाही जास्त त्याचे नातेवाईक, त्याचे कुटुंबीय, हा म्हणजे त्यांना जास्त काळजी असते आणि अक्षरशः म्हणजे हैराण करून सोडतात कधी कधी, की म्हणजे प्रश्न विचारून म्हणा किंवा आपलं थोडंसं शेअर करून की आमच्याच वाट्याला का आलं, आमच्याच नशिबाला का आलं.
हो, घरचे लोक.
तर अशा वेळेला त्या माणसाचं हे करण्यासाठी म्हणजे त्याला थोडं सांत्वन करणं म्हणा किंवा त्याला थोडंसं दिलासा देणं, या याच्यासाठी असं पण सायकोलॉजी म्हणजे psychology is a science of patience मला असं वाटतं की खूप तुम्हाला पेशंटली समोरच्याला हँडल करावं लागतं. पण पेशन्स वगळता आता हे जे तू सांगितलं की इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे लोक पण हे करतात, आता आजकाल असं झालेलं आहे की सगळ्याच याच्यामध्ये एवढी कटथ्रोट कॉम्पिटिशन आहे आणि आता पूर्वीसारखं असे कामाचे तास नियमित नसणं किंवा हे, तर दोन हे आहेत माझे खरं तर दोन क्वेरीज आहेत याच्यामध्ये आणि मग आपण कन्क्लुजनकडे येऊयात की एक म्हणजे इथे यायचं असेल आणि इथे टिकून राहायचं असेल मुख्यतः तर कशा प्रकारची पर्सनॅलिटी तुमची असायला हवी किंवा रादर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये काय नको खरं सांगायचं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा जर असं एखाद्यानी अगदी ठरवून असं ह्या क्षेत्रात वळायचं वगैरे असं हे करून इथे समजा एक प्रवेश केला असं म्हणूयात आणि इथे आल्यावर त्याला कळलं की आपली वाट चुकली, तर परतीचे <laughs> मार्ग किंवा अल्टरनेट करिअर्स अशी काही त्याच्यासाठी आहेत का?
अल्टरनेट म्हणजे तुला जेनेटिक आता आता
जेनेटिक असं नाही म्हणजे की परत जाऊन तो मुळात दुसऱ्या म्हणजे त्याला पॅरलल असलेल्या पण थोडंसं त्याच्या ह्याच्याशी काय म्हणूयात त्याला, म्हणजे मी या क्षेत्रासाठी फिट नाहीये असं समजा लक्षात आलं तर त्याला पॅरलल म्हणजे त्याची आवड तर आहे पण कुठेतरी इथली जी काय डिमांड आहे त्याच्यामध्ये तो बसत नाही असं जर एखाद्याच्या लक्षात आलं तर त्याला असे काही पर्याय उपलब्ध आहेत का याच याला सिमिलर अशा ह्याच्यामध्ये पण जिथे थोडंसं वेगळ्या प्रकारचं म्हणजे त्याच्या नॉलेजचा तो उपयोग करू शकतो असं एखादं फील्ड म्हणा किंवा हे म्हणा तुमच्या याच्याशी संबंधित असं असं काही आहे का मुळात का नाही?
आता आमच्या क्लिनिकल आणि मेडिकल जेनेटिक्समध्ये म्हणा तर आमचं मूळ माझं ट्रेनिंग पिडियाट्रिकमधलं पण आहे, त्यामुळे मी पिडियाट्रिक आजार पण बघ बघ बघूच शकते. म्हणजे असं तू म्हणशील की ज्याला असं वाटतं की मला हे पुढे नाही करायचं, तर तो पिडियाट्रिकच्या बाकीच्या, कारण आमचं मूळ ट्रेनिंग घेऊन नंतर तुम्ही जेनेटिक्स करता, त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये जसं एम एस सी त्याने केलेलं असतं लॅबोरेटरी प्लॅटफॉर्म्समध्ये आणि मग नंतर तो त्यातलं प्रिसाइजली जेनेटिक्स शिकतो. त्यामुळे ऑलरेडी त्याचं बेसिक ट्रेनिंग वेगवेगळ्या सब्जेक्टचं झालं असेल तर तो ते करूच शकतो.
म्हणजे तुम्ही डायरेक्टली बारावी किंवा याच्यानंतर लगेच इथे नाही येऊ शकत.
नाही, एम बी बी एस नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर जेनेटिक्समध्ये तुम्ही जाऊ शकता, क्लिनिकल मेडिकल जेनेटिक्समध्ये. नंतर ह्याच्यामध्ये पण बी एस सी बायोमेडिकल नंतर एम एस सी आणि त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे तुमचं बेसिक ट्रेनिंग कुठलं ना कुठलं झालेलं असतं. आणि मला असं वाटतं ती एक थॉटफुल प्रोसेस पण असते म्हणजे मला जेव्हा हे करिअर घ्यायचं आहे, कारण की जेव्हा तुम्ही शिकता तेव्हाच तुम्हाला ते जास्त टेलर्ड असतं ना हे डिसिजन आणि ते, त्यामुळे बऱ्याच वेळा थॉटफुल प्रोसेस घेऊनच ती यायला पाहिजे की मला आता ह्याच्यात ह्या प्रोसेसने जाऊन हे हँडल करायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एंटर करताना हा माझा सल्ला राहील की थॉटफुल प्रोसेसने गे जाणाऱ्यांना जास्त क्रेडिट्स.
पिअर प्रेशर खाली नको, किंवा आता खूप आता इकडे स्कोप आहे म्हणून खूप लोक वळतात, सो तिथे <laughs> तिथे फसगत होऊ शकते.
हा, म्हणून वळताय चाललाय लोंढा आपण येतोय.
कारण म्हणजे की
म्हणजे की त्यामुळे तुम्ही पूर्ण विचारांती कुठलं पण करिअर, आणि मी म्हणेन प्रत्येकच करिअरला तसं पाहिलं तर ते लागू होतं की कॉम्पिटिशन कशात नाही आहे, त्यामुळे
पण हे खूप स्पेसिफिक आहे. म्हणजे
म्हणजे
हा, म्हणजे कुठलाही कुठलाही येऊन मला आपला करा म्हणजे जेनेटिक्समध्ये करिअर करा असं कोणी करू शकत नाही.
म्हणजे मी जर विचार केला, हा एक्सपर्टीज खूप वेगळ्या ह्याच आहे, मग हा हे नाही, म्हणजे थोडंसं थॉटफुल आहे एका यांनी, आणि दुसऱ्यांनी कसं आहे की मध्ये एक I T boom होता आपल्याकडे, सॉफ्टवेअर हे जसं म्हणायचं की प्रत्येक जण तिकडे जात होता, मग ते आवडत असू देत नसू देत, झेपत रादर मी सुद्धा असंच केलंय.
हा.
लोकांची कशाला उदाहरण सांगू, मी पण जेव्हा बारावी झाले तेव्हा तेव्हा I T वगैरे हे असं खूप जोरात होतं, आणि नंतर खूप वर्षांनी मला कळलं की आपलं इन्क्लिनेशन जास्त इकडे आहे, म्हणजे लँग्वेजेस किंवा हे. पण त्या काळात मी पण गेले, थोडीशी वाहवतच गेले असं म्हणताय. तर असे फसलेली वासर खूप असतात, वाट चुकलेली जी असतात ती वेगळ्या वाटेला लागलेली. सो हे कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, म्हणजे थोडंसं ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे म्हणा किंवा ॲबिलिटीज आहेत, मग तो जातो त्याला आणि नंतर त्याच्या लक्षात येतं it's not my cup of tea, मग परत वळायचं. पण हे मला म्हणजे हे याची कल्पना नव्हती. मी असं समजत होते की जनरली बारावी किंवा बेसिक डिग्री नंतर एखादा कोर्स आहे, you can move to that field, आणि नंतर मग असं वाटलं की मग पुढे काय बाबा, म्हणजे आता बारावी नंतरच जर लोक जात असतील तर तसं नाहीये, ते लक्षात आलं माझ्या. म्हणजे बेसिक एक तुमचं ट्रेनिंग झालं असतं, तुम्ही कधी पण त्या याच्याकडे परत वळू शकता.
पण मुळात एक सांगू का, आता हा अवेअरनेस ना आपल्याला फक्त जेनेटिक्स नाही प्रत्येक क्षेत्रात वाढवला पाहिजे की मुलांना त्या विचार शाळेपासूनच करिअर वेगवेगळी काउन्सिलिंग बऱ्याच शाळांनी आता ते सुरू केलेलं आहे की त्यांना तिथून अवेअरनेस आला पाहिजे आपली आवड काय आहे, आणि हे जसं जसं त्यांना समजायला लागेल मग ती थॉटफुल प्रोसेस बिल्डअप करणं, मग नंतर ते ती कशी वापरतात तो कसा आस्पेक्ट आहे, पण मुळातच ती प्रोसेस बिल्डअप करणं की आपण कुठलाही सब्जेक्ट घेऊन त्याचे पुढचे ॲप्लिकेशन्स घेऊन, कारण जग पण रॅपिडली बदलत आहे. म्हणजे मी जरी आता म्हणले तरी ए आय आहे, त्याचे ॲप्लिकेशन्स काय आपल्याला माहीत नाही, तर असं ते होत जाणार. त्यामुळे तू म्हणलीस आणि पर्सनॅलिटी ट्रेट्स मग हे इथेच लागू होतं की तो थो पेशन्स तर लागतोच, पण तो पेशन्स मला असं वाटतं की जास्त तर मी पेशंट्सकडूनच शिकले पेशन्स. म्हणजे काही उदाहरणं द्यायची झाली तर की एखादं जे मूल आहे जे जेनेटिक डिझीजने आजार आहे म्हणजे त्याला, तर त्याला सांभाळणारी आई, त्याच्याबरोबर पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व असते.
तर मला असं वाटतं की त्यांच्याकडूनच मी जास्त प्रत्येक पेशंटकडनं शिकले. म्हणजे ती पर्सनॅलिटी ट्रेट होता की नाही मला माहीत नाही, पण त्या प्रत्येक पेशंटकडून मी शिकत गेले की तो पेशंटने मला जास्त शिकवलं आहे. जेनेटिक मी जेवढं पुस्तकातनं शिकले, आमच्या कोर्समधून शिकले आणि करिक्युलममध्ये असलेल्या पेशंटमधनं, ॲक्च्युअल आयुष्यात असणाऱ्या त्यांच्या छोट्या छोट्या क्वेरीज, की त्यांची साधी क्वेरी आहे पण मी त्यांना साध्या भाषेत समजून सांगू शकते की नाही, म्हणजे ते माझं लिमिटेशन झालं, मग ते मला त्यांना समजून सांगता आलं पाहिजे, नाही तर या ज्ञानाचा काय उपयोग नाही. हे मला वेग वेगवेगळ्या वेळी जाणवलंय, अजूनही जाणवतं की मी जर त्यांना समजून सांगत सांगू शकत नसेल म्हणजे मलाच ते कुठेतरी नीट समजलं नाहीये का तो आजार, कारण की ही माहिती इव्हॉल्व्ह होत राहणारी आहे. आणि आजकाल प्रत्येकच पेशंटला तो अधिकार आहे की ते वाचून येतात. म्हणजे आम्हाला पण हे माहिती आहे, आम्ही ॲक्च्युली खरं म्हणजे ना आम्ही तो ऑप्शन पण देतो की आम्ही या आजाराची माहिती दिली आहे, एवढी माहिती दिली आहे, पण तुम्ही परत घरी जा, वाचा, तुम्हाला जर असं वाटलं की याच्यावरती तुम्हाला प्रश्न तर लिहून आणा, असे पण आम्ही ऑप्शन देतो.
खूप चांगले डॉक्टर आहात तुम्ही. आमचे डॉक्टर आम्हाला झाडतात.
नाही, आजार हे त्या अवघड आहेत ना थोडेसे. आणि काय झालंय की तेवढा वेळ देणं प्रत्येक वेळेला शक्य नसतं ना, प्रत्येकाच्या ऐकण्याची सांगण्याची पण कपॅसिटी असते, असं नाही की मी ते सगळंच त्या सेशनमध्ये ॲड्रेस करू शकेन. त्यामुळे हा ऑप्शन खूप डॉक्टर्स रादर देत चाललेले आहेत. तुम्ही साध्या आजारांमध्ये पण बघाल तर तुम्ही ते प्रश्न परत घेऊन जाऊ शकता डॉक्टरांकडे आणि त्यांना विचारू शकता की हे मला नाही समजले. आणि म्हणून पण मी म्हणते की पेशंट्स प्रत्येकाचे लिमिटेशन आहे, तर जास्त काउन्सिलर्स लागणार की एखाद्याचं सायकोलॉजिकल काउन्सिल समजून घेणे. त्यामुळे ते पर्सनॅलिटी ट्रेट्स म्हणलीच तर ते डेव्हलपच होत जाणारे आहेत. <laughs> आणि खूप पेशंट्सने समजवलंय. नुकतंच एक पेशंट होता की तीस, म्हणजे त्याला ऑस्टिओजेनेसिस इम्परफेक्टा म्हणून आजार आहे आणि तो आता तिशीमध्ये आहे तो पेशंट. म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त फ्रॅक्चर्स होतात की इमोबाईलच जवळजवळ असतात, कारण की इतका त्याचा सिव्हिअर आहे की तो थोडा जरी हलला तरी फ्रॅक्चर. तर तो बाकी मेंटली व्यक्ती ती चांगली असते, इंटेलेक्च्युअल कॅपॅसिटी खूप चांगली असते, पण मोबिलिटी रेस्ट्रिक्टेड आणि मग हळूहळू व्हीलचेअर असेल किंवा बसूनच. तर अशा मुलाचा ती आई कितीतरी वर्ष सांभाळ करते, शिव शिवाय तो बसून सगळं ॲड्रेस करतो, म्हणजे त्याला समजतंय की माझ्यामध्ये मोबिलिटी नाही आहे. तर अशा पेशंटला खरं म्हणजे आम्हालाच नमस्कार करायला पाहिजे की ते अजूनही आमच्याकडे आजाराचं उत्तर मागायला येतात, नवीन थेरपी विचारायला येतात, कॉम्प्लिकेशन्स त्याचे हँडल करायला येतात. म्हणजे त्यांची जगण्याची दुर्दम्य आशा आजार असून सुद्धा, म्हणजे ती आपल्यासाठी उदाहरणं असतात की त्यातनं शिकायला पाहिजे. म्हणजे मी इथे का बसली पाहिजे, तर तेवढी दुर्दम्य आशा मला पण आहे का माझ्या क्षेत्रामध्ये. म्हणजे तू जे म्हणालीस की मी हे करिअर पुढे किती केलं पाहिजे, थॉटफुल प्रोसेस ती डेव्हलप होत जाणारी आहे, ती थांबणारी न थांबणारी आहे. आणि या अवेअरनेस सेशनमध्ये मी तर मग यंगस्टर्सना हेच सांगेन की असे पेशंट आमच्याकडे दुर्दम्य आशा घेऊन येतात जगण्याची, आजार असून तुम्ही एकाच ठिकाणी बसून आहात दिवसभर आणि तरी पण तुम्ही आनंदी राहता. तुम्ही त्याच्यातनं अवेअरनेस शोधता की मी काय काय शिकलं पाहिजे, दिवसभर काय काय केलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आणि आता ऑनलाईन खूप गोष्टी आहेत, त्यामुळे ते करू शकतात. पूर्वी कदाचित नसतील. ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, मग ते तुम्ही त्यांच्याकडून शिकता रादर. आम्ही पेशंटला देण्यापेक्षा मला असं वाटतं खूप पटीने ते पण आम्हाला देत असतात, ती फॅमिली आम्हाला देत असते. आणि एक आम्हाला हे पण सांभाळायला पाहिजे की तो टॅबू तुम्ही का कसा नाही ठेवायचा स्वतःवर. ती कसरत आहे. म्हणजे मला सांगणं सोपं आहे की तुम्ही नका ठेवू, मी चार वेळा ते सांगेन, पण ते जमणं, प्रत्यक्षात उतरणं, ह्याच्यातनं पण काय कसं आपण ॲड्रेस करू शकतो की ते तुम्ही प्रत्यक्षात कसं आणू शकाल हे आम्हाला सांगता आलं पाहिजे.
ते जास्त आणि महत्वाचं आहे.
प्रॅक्टिकल एक्झिक्युशन कसं करायचं?
आणि प्रॅक्टिकल एक्झिक्युशन किंवा या याच्यामध्ये कसं थोडासा एक सोशल आस्पेक्ट पण येतो की लोक तुम्हाला कशा प्रकारे रिॲक्ट करताय तुमच्या याच्यावर, की मग तुम्ही अगदी कितीही स्ट्रॉंग राहायचं ठरवलं तेव्हा समाजातले दहा लोक तुमच्याकडे बोट दाखवतात आणि जेव्हा असं म्हणजे निगेटिव्ह ह्यानी, तर त्या याच्यामध्ये खूप ते तुमचं मोराल स्ट्रॉंग ठेवणं किंवा तुमचा कॉन्फिडन्स तेवढाच ठेवणं, त्याला सगळ्याला आत्मविश्वासाने सामोरं जाणं, एवढं करून ते असं काय म्हणायचं पॉझिटिव्ह राहणं म्हणजे <laughs> खरोखर कठीण आहे.
नाही, म्हणूनच म्हणूनच तुझा सेशन नाही, मग त्याच्यासाठीच हे सेशन महत्वाचे आहेत ना, की तुझ्या सेशन मधनं कम्युनिटी अवेअरनेस झाला पाहिजे की एखाद्या माणसाने सायकोलॉजिकली किती स्वतःला स्ट्रॉंग ठेवू शकतो, प्रत्येकाची कपॅसिटी आहे, पण त्याला जर दिसलं की माझ्या आजूबाजूची कम्युनिटी मला समजून घेऊ शकते, ती पण सायकोलॉजिकली स्ट्रॉंग आहे आणि अवेअर आहे, तेव्हा मग तो सायकोलॉजिकली स्ट्रॉंग स्वतःला बनवेल. नाही तर प्रत्येकाची काहीतरी कपॅसिटी आहे. आपण त्याच पेशंटला नाही म्हणू शकत अरे तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या, कारण मुळातच तो टॅबू नाही आहे, तो दोष असणं त्यांचा दोष नाहीये.
बरोबर.
मी तेच म्हणते की त्यांना येणारे जीन्स हा त्यांचा दोष नसू शकतो, त्यांच्या जीनमध्ये होणारा बिघाड त्यांचा दोष नसू शकतो, तो प्रत्येकामध्ये होतच असतो. कोविड इव्हॉल्व्ह होत असतो, माणसं इव्हॉल्व्ह होत असतात, कुठेतरी दोष राहतो. त्यामुळे तो टॅबू स्वतःवर ओढून घेणं नाहीये, पण ते अवघड असतं, ती प्रोसेस करणं अवघड आहे. त्यासाठी सोसायटीने मॅच्युअर झालंच पाहिजे, त्यात काही शंकाच नाही. त्या मुलांना आणि तिने जरी आईने किती वेळ सांभाळून घेतलं तरी एका कपॅसिटी नंतर तिला पण विरंगुळा पाहिजे, तर त्याला सांभाळणारी पण सोसायटी, फॅमिली फॅमिली फॅमिलीतली माणसं,
डेव्हलप व्हायला
हे सपोर्ट ग्रुपचा पण हे महत्वाचा रोल आहे.
ग्रुप पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ती एक आपण वेस्टर्न कंट्रीजकडून शिकलं पाहिजे. प्रत्येक आजारामध्ये त्यांचे सपोर्ट ग्रुप्स असतात, कारण की तुम्ही कितीही समाजात गेलं तरी समाज पण थोड्या वेळ तुम्हाला सहानुभूती दाखवेल, नंतर तो त्याच्या पेसने जात असतो. पण हे सपोर्ट ग्रुप जे आहेत ते त्यांना एकमेकांना सांभाळून घेतात, स्वतःचे सिम्पटम शेअर करतात आणि स्वतःचे प्रॉब्लेम शेअर करतात. कदाचित आमच्यापेक्षा जास्त त्यांनाच त्यांची उत्तरं सापडतात. या पेशंटला हे झालं, त्याने ते केलं, मग हे मी अप्लाय करून बघू का? आणि ते स्वतः पण प्रेशर आणू शकतात सिस्टीमवरती, समाजावरती, सरकारवरती की नवीन रिसर्च याच्यामध्ये करा, किंवा तो फास्ट करा किंवा त्या रिसर्चला फंड द्या, जेणेकरून त्या रिसर्चकडे जर फंड नसतील तर तो जास्त डेव्हलप होऊन लवकर त्याच्यामध्ये थेरपी येईल. तर असं भारतामध्ये पण अनेक पॅरेंट ग्रुप काम करतात. नवीन औषधं परदेशात जी ऑलरेडी डेव्हलप झाली ती जर भारतात यायला वेळ लागत असेल काही कारणांमुळे तर ती लवकर व्हावी म्हणूनच ही रेअर डिझीज पॉलिसी जी आली ती एक एक त्यातला पुढचा माइलस्टोन आहे. तसं वेगवेगळी औषधं लवकर आमच्या पेशंटला पण मिळाली पाहिजेत. जसं आपण वॅक्सिनमध्ये कोविडच्या ट्राय करत होतो ना की जगभरातल्या मग ती श्रीमंत देश असू दे किंवा मध्यम श्रीमंत देश असू दे किंवा लो इन्कम कंट्रीज असू दे, तो एक तिथे आपण तो झगडा बघितलेलाच आहे की सगळ्यांना ते वॅक्सिन अवेलेबल झालं पाहिजे. तसंच असा पण एक झगडा इथे चालू असतो की ते का महाग औषध असू दे पण मग ते श्रीमंतच देशात का, तर ते सगळ्या कंट्रीजमध्ये आणता येईल का, त्याच्यासाठी कशी सिस्टीम उभारावी लागेल. तर हा पण एक वेगळा भाग भारतामध्ये चालूच आहे आणि त्या सगळ्यांना समाजाच्या सपोर्टची गरज असते. क्राऊड फंडिंगच्या पेक्षा पण जास्त ते कसं आणता येईल त्याच्यासाठी एक सामाजिक दबाव निर्माण करणे.
क्लिनिकल जेनेटिक्स हा जो तुलनेने थोडासा वेगळा विषय आहे, ज्याच्याबद्दल समाजामध्ये अजून फारसं जागरूकता नाही आहे, त्या विषयाबद्दल आपण इथे बोललो. याच्यामधनं बरेच बऱ्याच गोष्टी आपल्याला समजल्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल, हे जे विकार असलेले जे लोक असतात त्यांची म्हणजे त्यांच्या बाबतीत काय काय अडचणी असतात किंवा त्यांना हँडल करताना काय काय अडचणी येतात किंवा त्यांच्याकडनं रादर जसं स्नेहल म्हणाली तसं डॉक्टर पेशंट्सकडनं सुद्धा शिकतात बऱ्याचशा गोष्टी. आणि रेअर रेअर म्हणवले जाणारे हे जे आजार आहे ते कधीही तुमच्या आमच्या उंबरठ्यापाशी पण येऊन तुमचं आमचं दार वाजवू शकतात, अशी परिस्थिती आता हळूहळू निर्माण होतीये. त्याच अनुषंगाने आपण त्याच्यामधल्या करिअर संधी वगैरे यांचा पण एक आढावा घे घेण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या ह्याच्यामधनं तुम्हाला नक्कीच काही महत्त्वाच्या गोष्टी कळल्या असतील. हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या ज्या काही याच्यावरच्या कमेंट्स असतील किंवा तुम्हाला या podcast मध्ये अजून कुठल्या कुठल्या विषयांवर डिस्कशन ऐकायला आवडेल ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. धन्यवाद.